श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जर बेलाचे झाड महिलांनी घराच्या पुढे लावलं असेल तर त्याचा जीवनावर काय परिणाम होतो ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रोज सकाळी बेलाच्या झाडाला स्पर्श करून सूर्यनमस्कार करणाऱ्या स्त्रीच्या चेहऱ्यावर चंद्रप्रभा येते. रोज बेलाच्या झाडाला स्पर्श करणाऱ्या स्त्रीला साक्षात लक्ष्मीचे रूप मानले जाते, कारण तिच्या या कृतीने, या उपायाने घरात सुख, समृद्धी, पैसा, प्रगती होत राहते आणि तिला सर्व काही प्राप्त होते. जी स्त्री सकाळी बेलाच्या झाडाला स्पर्श करून सूर्य नमस्कार करते तिचा संसार सुखाचा होतो. कधी ऐकले आहे का बेलाच्या पानाची साद? ती साद जी थेट महादेवापर्यंत पोहोचते. बाई म्हणून आपण घराला जपतो, संसाराला गोंजारतो, पण एक गुप्त गोष्ट सांगू का तुम्हाला? जर तुमच्या घराच्या पुढ्यात बेलाचं झाड नसेल तर घरात स्थिरता येत नाही. सुख येऊनही निघून जातं आणि लक्ष्मी आई फक्त दारापर्यंत येते, ती घरात प्रवेश करत नाही. हो, हे सत्य आहे. हे शिवमहापुराणामध्ये सांगितलं आहे. बेलाचं झाड जर घरासमोर असेल तर स्त्रीचं नशीबच बदलतं. पण हे कुणालाही माहीत नाही, कारण ही माहिती आहे एक गुप्त रहस्य, पवित्र आणि केवळ निवडक स्त्रियांसाठीच. बेलाचं झाड एक गुप्त दैवी ऊर्जा. बेलाचं झाड म्हणजे केवळ एक झाड नाही, ते आहे शिव महादेवाचं जिवंत प्रतीक. शिवमहापुराणात सांगितलं आहे की बेलपत्र येथे दत्तलिंगे सर्व समर्पित त्रैलोक्य तैन तुषेतु बिल्वपत्र विशेषता. अर्थात बेलाचं पान शिवलिंगावर अर्पण केले तर संपूर्ण त्रैलोक्य समाधानी होतं. बेलाच्या झाडाला तीन पानांची एकत्र जोड असते. सत, रज, तम हे तीन गुण म्हणजेच जीव, चेतना आणि आत्मा यांचं हे त्रिसूत्र. या झाडात ज्येष्ठा, लक्ष्मी आणि सरस्वती या तिन्ही देवी शक्तींचा वास असतो.
स्त्रियांसाठी बेलाचं झाड का आहे खास? कारण तू स्त्री आहेस आणि तुझ्या शरीरात आहे सर्जनशीलता, मातृत्व आणि सहनशीलता. हे गुण जेव्हा बेलाच्या झाडाला ऊर्जेशी जोडलं जातं, तेव्हा तयार होते एक देवी सदृश्य ऊर्जा. शिवमहापुराणात असं वर्णन आहे, बेलवृक्षस्थिता शक्तिस्त्रीना कल्याणकरिणी. या वृक्षाजवळी वास करणाऱ्या स्त्रिया धन, संतती, आरोग्य व आयुष्य लाभतात. घरासमोर बेलाचं झाड असणाऱ्या स्त्रीसोबत काय घडतं? तिच्या आवाजात पडते मंत्रव्रत. गूढता: बेलाची शक्ती तिच्या वाणीशी एकरूप होते. ती जे बोलते ते सत्य ठरतं. तिचं म्हणणं लोक ऐकतात. तिचं वाक्य आशीर्वादासारखं कार्य करतं. तिच्या पदस्पर्शाने घरात लक्ष्मी स्थिर राहते. लक्ष्मी घरात येते, पण ती टिकते त्या घरात जिथे बेलाचं झाड आहे. बेलाची थंड, ऊर्जात्मक लहरी घरात दैवत्व निर्माण करतात. स्त्रीचे स्वप्न सत्यात उतरतात. बेलाजवळ ध्यान धारणा करणाऱ्या स्त्रीला गूढ स्वप्न पडतात आणि ती भविष्यसूचक ठरतात. तिचा सहावा इंद्रिय जागृत होतो. घरातील वादविवाद आपोआप शमतो. बेलाच्या झाडापाशी रोज दिवा लावल्याने वाणीची कटुता दूर होते. घरात संवाद वाढतो. भूत प्रेत बाधा दूर होते. शिवपुराण सांगतं, बेलाच्या झाडाजवळ वास करणाऱ्या स्त्रीवर कधीही ग्रहबाधा होत नाही. स्त्रीचं तेज वाढत राहतं. चेहरा तेजस्वी होतो. रोज सकाळी बेलाच्या झाडाला स्पर्श करून सूर्यनमस्कार केल्यावर चेहऱ्यावर एक चंद्रप्रभा येते. आत्मविश्वास वाढतो. ती स्त्री स्वतः लक्ष्मीच्या रूपात ओळखली जाते. गावात, वस्तीत किंवा घरात अशी स्त्री श्रद्धेने पाहिली जाते. लोक तिच्या पायावर डोकं ठेवतात. पण लक्षात ठेवा, बेलाचं झाड लावण्याचे काही नियम आहे. बेलाचं झाड उत्तर-पूर्व दिशेलाच लावावं. झाड लावताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शक्यतो सोमवारी बेलाचं झाड लावणं शुभ मानलं जातं. शुद्ध मनाने आणि व्रत धारण करून बेल लावावा. या झाडाला रोज जल अर्पण करावा. शिवमहापुराणातील एक गूढ कथा, बेल आणि स्त्री. एकदा एक गरीब ब्राह्मण स्त्री दररोज मंदिरात यायची. तिला काहीच नव्हतं, पण तिनं घराबाहेर बेलाचं झाड लावलं होतं. ती झाडाजवळ रोज बसून जप करत असे. काही वर्षांनी तिच्या घरात श्रीमंती, सौभाग्य, आनंद मुलांचे यश सगळं येऊ लागलं. ती होती वृंदा, जी पुढे होऊन एक देवी सदृश झाली. अजून काही खास गुप्त माहिती फक्त तुमच्यासाठी. बेलाचं झाड जिथं असतं तिथं सर्पदोष नसतं. स्त्री जेव्हा बेलाचं पान शिवाला अर्पण करते तेव्हा तिच्या सप्त जन्मांचे पाप क्षय पावतात. बेलाच्या झाडाची सावलीत बसलेली स्त्री ऋण, रोग आणि भयापासून मुक्त होते. बेलाच्या पानांची अचूक पूजा स्त्रीसाठी गुप्त मंत्र म्हणजेच रोज सकाळी उठल्यावर स्नान करून बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. उजव्या हाताने 3 पानांचा गुच्छ घेऊन मंत्र म्हणावा. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्र त्रयायुध त्रिजन्मा पापसंहार बिल्व शिवार्पण नमः. हे पान महादेवाच्या शिवलिंगावर मनोभावे अर्पण करावं. त्यानंतर हा मंत्र म्हणावा आणि झाडाला 3 वेळा प्रदक्षिणा घालावी. ओम बेलेश्वराय नमः. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.